सगळ्यांना गुड मॉर्निंग. श्वेताने आज सकाळच्या नाश्त्यासाठी इडल्या गेल्यात आम्हाला, त्यानंतर आई पप्पांना, आजीला. सो या इथे रेडी झाल्यात आणि ह्या नवीन झाल्यात. आणि इथेही चटणीला तिने आता दिली फोडणी. चटणी कमी का करतेस मला कळत नाही.
कमी आहे ही.
कमीच आहे.
ठीक आहे, तुम्ही कमी खा.
काय बोलायचं. एनिवेज, गाडी टाकूया का फोंड्यात?
थांबा, नंतर ते. सध्या सध्या जरा ऑफिसचं काम करू देत मला.
तर आता नाश्ता करायला या, मग आई पप्पांसाठी इडली घेऊन जाते आचिरण्याला. आज आपल्याकडे बायका आल्या डेट तोडायला. मिरचीचा शेवटचा दिवस आहे. उद्यापासून आपण मिरच्या भाजणार आणि परवापासून मसाला. तर म्हणजे आता आचिरण्यात जाऊक निघाले आणि आई पप्पांसाठी घेतली इडली. मामी आणि वहिनी पण आहेत, मग त्यांच्यासाठी पण श्वेताने दिली, कारण मामी आम्हाला नेहमी गेलो की आई पप्पांना आम्हाला जेवणा खावणाचं बघतात. तर त्यांना भागूया आणि मग परत येऊया. <clears throat> पोस्टातली एक दोन अर्जंट कामं आहेत, ती करायला लागतील. आणि जे कालच्या भागात तुम्ही बघितले 4 कुरिअर राहिलेत, ते मला काही करून आज पाठवायचीच आहेत. मी त्यांना शब्द दिलाय. तर पप्पा म्हणाले की बारीक कोपऱ्यात मी उकळून घेतो जमेल तसं, तर तुझी बाहेरची कामं निपटव आणि मग परत यावं. तर बोललो ठीक आहे. तर पप्पांनी हा छोटा कोपरा उकळलाय आणि त्याच्या पुढचा आता उकळायचा प्रयत्न चालू आहे. जमीन ताट लागली म्हणून त्यांनी पाणी मारलंय जमिनीत आता. आणि आईचं आमच्या साफसफाई अभियान चालू आहे. तुझ्या सुनेने नाश्ता पाठवलाय. काय असेल सांग नाश्त्याला? गेस कर, 500 रुपये then. नाही चुकला, एकच चान्स. मामीसाठी पण आणलाय, चल तिकडेच. तर जायच्या आधी जरा पप्पांना मदत करूया म्हटलं. आता हा एवढा कोपरा मी नांगरून दिलाय, आता हे एवढंच राहिलंय. एवढ्याला जरा मदत करतो म्हणजे त्यांचा हात मोकळा होईल. हात जड झाले, जिमला गेल्यासारखं वाटतं. आता इतकं संपवतो आणि निघतो. मला पोस्टात पोचायचं आहे आणि कालचं उरलेलं काम पूर्ण करायचं आहे. कदाचित पप्पा ह्यातला एखादा कोपरा करतील किंवा येतील पण घरी. पाण्याची सोय आपल्याला 20 तारखेपासून आहे, त्यामुळे आरामात केलं तरी चालेल, पण तोपर्यंत जमीन ताट होते म्हणून विहिरीच्या पाण्याची मोटर लावून जमीन अशी नरम करून घ्यायचा प्रयत्न करतात. थोडासा फरक पडला नाही असं नाही. आता इकडनं बांधाकडून त्यांना मारून देतो पटकन. गाव खायचं तुमचं मामा?
हा लोरा.
हा, काय आडनाव?
पातकुडे.
अच्छा, वय किती आता तुमचा?
आमचं वय लय आता झाला 60-70 वय.
हा, आणि एवढ्या निमरात ना चलत काय गेलास?
होय. हय, पोस्टात गेलो.
अच्छा, लय लांबा पोस्ट आहे ना तरी.
सकाळी. हो, हायना लय लांब.
खांबाळ्याकडे ना?
हो, ते आती बँकेत.
आचिरण्याच्या पुढे. होय होय. एवढा निमरात ना चलत गेलास?
सकाळीच गेले होते.
बाबा माझ्या. आणि आता चलत इलास.
आजच्या कोण गाडीवाला बघितला कोण ऐकत
नाही हल्ली कोण थांबवीत.
आईचं पोर ऐकलं.
छे. ओके, तर आपली सगळे कुरिअरचं आजचं फायनल काम झालंय, फक्त पोस्टातले राहिलेत. पोस्ट आता उघडा असेल की नाही माहित नाही. उघडा असत हा.
कुरिअरची रिक्षा इली म्हणून.
तर म्हणजे आमच्या पप्पांनी सकाळीच हा 30 किलोचा स्लॉट रेडी करून ठेवलाय. गरम मसाला भाजून घेतलाय सगळा वेगळा. ही आपली पटना मिरची आहे आणि ती बेडगी. दोन्ही मिरच्यांचं प्रमाण एक करून गरम मसाला तेवढ्याच प्रमाणात. आणि बघू शकता आपल्या ह्याच्यात गरम मसाला किती असतो. आता हे सगळं मला कणकवलीला न्यायचं आहे आणि आपल्यासोबत आहे अजय दादा कोळी, जे खास इचलकरंजीवरून आलेत. चला आता भरूया आणि कणकवलीच्या चक्कीवर जाऊया. सगळ्यांचे आशीर्वाद असू द्या. ए तू
हात दुखता माझो, या टांगात दुखता.
तिजो पण ह्योच कसो दुखता, दोघ्या बहिणींचो एकच हात कसो दुखता माका कळत नाही आधी.
घाटा गेलो बरं घेऊन आली.
होय गेले ह्यो नाही होतो, ह्यो भेटलेलो
माका जाप सांगा, माका म्हटलं बाबा झपचा नाही.
नको नाही.
हा म्हातारी काय निरोप देऊचो आमच्या
बरी आहे ना?
बरी या, पण हात तसोच दुखता.
हो. हात मग पडलंय ना
ती पण तशीच हा, तिजो खांद्यात दुखता, तुझो सांद्यात दुखता.
हो.
चल बरी राहू, येते हा. मसालो कुठून जातो.
फोटो बिटो काढून जा,
होय होय.
काढून जा फोटो.
तर हे डोंगरे कुटुंबाचं घर आहे जे रिनोव्हेशनला निघालंय. खूप वर्ष झालेली या घराला आणि आता इथे एक छान बंगला होणार आहे. आठवणीतलं घर. सगळी घरं एकत्र होती, आता हे दोन सेपरेट, हा सेपरेट आणि ती दोन सेपरेट होत आहेत.
तुमचं करून दुपारी मोकळा करतो मी.
हे ह्याचे पप्पा रील स्टार श्यामा काका.
मुंबई
हे काय तात्पुरता घर.
करूया.
ये मदत कर.
5 लाख किती डॉलर? ए भारीच बनवलास पण भारीच. ए
पूर्ण एसी.
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सकाळचं स्वागत आहे. सगळ्यात आधी तर सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ आणि दत्तांचा तुमच्यावर खूप खूप आशीर्वाद राहो हीच त्यांच्याकडे प्रार्थना. आणि आता माका तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची खूप नितांत गरज आहे. जी सगळी म्हणजे आतापर्यंत ज्यांनी आपल्याकडून मसाला घेतलाय ती सगळी लोकं आतुरतेने वाट बघत होती की भाई तू कधी मसाला बनवशील. एक तर आपले सबस्क्रायबर असे होते मला सांगतात अनिकेत लवकर बनव यार, तुझ्या मसाल्याची इतकी सवय लागली माझ्या लहान मुलांना की ते नीट जेवत पण नाहीत प्रॉपर. <clears throat> सो 30 किलोचा पहिला स्लॉट रेडी केला आहे बऱ्याच टायमानंतर. सगळ्यात आधी एक गोष्ट नमूद करतो, प्रत्येक वेळी मिरची वेगवेगळ्या ठिकाणाहून येते किंवा वेगवेगळ्या शेतातून येते, त्यामुळे मिरचीत थोडासा बदल असतो, म्हणून मसाल्यात चवीत कधीतरी वरखाली होणार. आपण काय म्हणजे तेवढ्या मोठ्या प्रमाणात बिझनेस नाही करत आहे की म्हणजे चल कसंही करूया. आपण प्रॉपर देठ काढतो, मिरची सुकवतो, त्यानंतर पप्पा माझे सकाळीच उठून चुलीवर मिरची भाजतात, गरम मसाला भाजतात, त्यानंतर ते सगळं आम्ही पुन्हा उन्हात सुकत ठेवतो आणि मग ते मी नेऊन प्रॉपर डंकात म्हणजे जे जुने डंक असतात दांड्यावर मुसळाचे, त्या डंकाचा मसाला कुटला जातो, म्हणजे गरम मसाला आणि मिरचीचं एकरूप होतं. सो ही सगळी प्रोसेस मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवेन. यावेळी मला मसाला कसा बनवला आहे आपण हे दाखवता नाही आलं आहे, पण मिरची सुकत घालताना तुम्ही सुरुवातीलाच बघितलात. तर आता आई इथे येणं पॉसिबल नाही, कारण पप्पा गेले दुसरीकडे कुठेतरी आणि पप्पांचा मोबाईल राहिला आहे घरी. मग आई म्हटलं, आईला मी कॉल केला, आई बोलली नको तू पूजा करून घे, नेक्स्ट टाईम आपण जेव्हा इथे बनवशील तेव्हा हवं तर तुझी इच्छा असेल म्हणून माझ्या हातून परत एकदा पूजा करू. आणि मी ठरवलेलं की मसाल्याचा पहिला स्लॉट हा दत्त जयंतीच्या दिवशीच पॅक करेन. स्वामींचा आशीर्वाद, दत्तांचा आशीर्वाद घेऊन. सगळ्यांना माहीत असतात मी स्वामींचं खूप मोठं खूप म्हणजे असं नाही म्हणणार, मी स्वामींना मानतो, मी त्यांची भक्ती करतो. तर आता श्वेता पूजा करून घेईल, त्यानंतर मी मसाला भरेन आणि then मला एका क्लायंटचं नाव नमूद करायचं आहे. राजेश कुमला सर म्हणून आहेत, जे नवी मुंबईत नेरूळला राहतात आणि खूप म्हणजे असे कस्टमर आहेत ना की डोळे टाकून माझ्यावर विश्वास ठेवतात. म्हणजे मसाला 10 किलो पाठव, 6 किलो पाठव, त्यांचं असं चालूच असतं. त्यांचं हॉटेल आहे स्वतःचं नवी मुंबईत. आणि सर thank you, तुम्ही हा विश्वास देता. आणि सरच नाही तर तुम्ही जेवढे पण केवढे आत्तापर्यंत ज्यांनी मला आशीर्वाद दिलात, विश्वास ठेवलात आणि या मसाल्याला सपोर्ट केला आणि Surekha masale हे नाव कुठेतरी आहे असं मला तरी वाटतं की, आणि आशा करतो यावर्षी मी 3000 किलो मसाला विकेन म्हणजे विकेन. तुमचा आशीर्वाद असेल तर 100% माझं स्वप्न हे पूर्ण होईल. चला, आणि मी दर व्हिडिओत सांगणार की आत्तापर्यंत मी किती किलो मसाला विकला. सो आपला पहिला स्लॉट आहे आजच्या तारखेचा 4 डिसेंबरचा 30 किलोचा. गणपती बाप्पा मोरया. या काय अशा पोज देऊन उभे आहेत?
ती वाट बघते तुमचं कधी बोलायचं थांबलं.
आता तुम्ही
अच्छा, तुम्ही मिक्सर लावायसाठी थांबलेला आहात. तू काय बनवलाय राजवीरसाठी?
टिक्की,
हो
गाजर, मटार, धणेपूड, जिरपूड, मीठ नाही, सॉरी मीठ नाही घालत मी त्याच्या कुठल्याच पदार्थात, अळणीच त्याला देते, गोडही देत नाही. त्यामुळे ह्याच्यात आता गाजर, मटार, बटाटे, धणेपूड, जिरपूड, हळद, बस एवढंच आहे. पनीर सुद्धा घालू शकतो, पण मी अजून त्याला पनीर द्यायला चालू नाही केलंय.
ओके. दातीले काय जिलाक तुझ्या?
अजून नाही.
तुमची टिक्की ऑर्डर केलेली ती आली आहे, ते फोडून द्यायला सांगितलं हा, गरम असणार आतलं. Sir bye. तर माझ्या घरची लक्ष्मीची पूजा करताना हा.
मंडळी, हे आपले सुरेखा मसाल्याचं पाकिट आहे. तिथे कॉर्नरला तुम्हाला फुल लायसन नंबर मिळेल. आणि <laughs> चला, श्वेताचं आणि माझं स्वप्न ह्या पाकिटावर अवलंबून आहे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
यावर्षी आम्ही 2000 किलो मसाला टार्गेट करतोय.
मी 3 बोललोय, थांब.
अच्छा, ओके, सॉरी. 1000 कधी वाढवले?
बघायची.
आधी बोलल्याप्रमाणे 2000 आम्ही केलेले, पण ठीक आहे, आता 3000 किलो टार्गेट म्हणतोय, तर हे टार्गेट आमचं पूर्ण होऊ देत.
तर मंडळी, मसाला भरतोय. नागेशची खूप आठवण आली, कारण खूप मदत केली भावाने मला मसाला भरताना. आणि हा आमचा पोरेदादांचा लकी चमचा आहे. ह्या चमच्यामुळे गेल्या वर्षी जोर मिळालेला. सो चला, आता ह्या पाकिटांमध्ये भरून घेतो. 30 किलोचा माल आहे. 1 किलोची 20 पाकिटं भरतोय आणि अर्धा किलोची 10 पाकिटं, 10 नाही 20 पाकिटं होतील. 10 किलो त्यात भरायचे अर्धा किलोमध्ये. हा, स्वामी समर्थ महाराज की जय. तर मंडळी, मसाला संपूर्ण भरून झालाय. हे असं 1 किलोचं पाकिट येतं, बघू शकता. आणि बॅकसाईडला तुम्हाला मसाल्याचा रंग दिसेल. आणि हे अर्धा किलोचं पाकिट आहे, हे बघा. चला, आजचं मसाल्याचं काम झालंय. आजचं डायरी घेऊन बसतो आणि मग दत्त जयंती सेलिब्रेशन करायला जाऊया. आजचं जेवण आमच्या सासूबाईंनी केले नाही. वरीचं भात आणि कसली तरी आमटी आहे उपासाची, शेंगदाण्याची आमटी. हा, यावा उपासाचा योग यावा. साहेबांना झाला काहीतरी आपटतच भांडी. तर म्हणजे राजूरच्या मागे फिरता फिरता संध्याकाळ झाली आणि काहीच काम नाही बाकी झालंय. श्वेता इथे ही दह्याची कढी करते आणि आपण जो मसाला कुठून आणलाय त्याच्यापासून श्वेताने इथे माझ्या फेवरेट वालाचं ब्रीडर तयार केलंय. रंग बघू शकता. श्वेता, काय सांगशील रंगात यावर्षी काय आहे?
रंग छान आलाय आणि मला वाटतं टेस्ट पण छानच असेल, कारण का मसाला जेव्हा आपण ओपन केला तेव्हा त्याचा छान सुवास आलेला, त्यामुळे मला तरी वाटतं छान चव असेल.
ओके, आम्ही पॅक करून ठेवलंय, पण श्वेताला मी काय बोललो, सगळ्यात आधी आपण टेस्ट करायचा, आपल्याला आवडल्यानंतर आपण पुढे पाठवायचा.
येस.
बघूया, आधी स्वामींचं मान, नैवेद्याचं ताट काढणार आणि मग आम्ही स्वतः, आमची आई मिस करते. आई बोलते माझ्यासाठी भाजी ठेवा, तिला ही भाजी खूप आवडते, वालाचा बिरडा. तुला पण आवडते ना? तू लहानापासून खायची?
हो.
ओके.
आमच्याकडे तर गणपतीच्या फर्स्ट डेला कायम वालाचं बिरडं, मोदक असतात, हा ठरलेला मेनू आहे. शेवटच्या दिवशी माठाची भाजी आणि मोदकाची शिजोरी, दही शिजोरी म्हणते सॉरी, शिदोरी आणि दही पोह्याचा नैवेद्य बाप्पाला जाताना देतात, शिदोरी बांधून असं.
शिदोरी. बरोबर. काय काय त्या दिवशीच्या
काय त्या दिवशीच्या भाजीला जी माठाची भाजी करतो ना तेव्हा खूप जास्त मिक्स असतात.
तुमच्याकडे माठाची गरज, आपल्याकडे बघितलंस ना सगळ्या भाज्या मिक्स असतात.
हा, पण तिथे आमच्याकडे माठाची करतात. आणि ऋषीच्या दिवशी पण जी भाजी मम्मी वगैरे माझी आमच्याचकडे ऋषी असायचे, त्यामुळे ती एक भाजी इतकी अप्रतिम लागायची ना, म्हणजे आम्ही भांडायचो एक एक चतकोर भाकरीचा तुकडा आणि त्यावर भाजी, ते दही, तोंडाला पाणी सुटलं माझ्या, खूप छान लागायचं.
तर मंडळी ही कढी रेडी आहे आणि मला असं वाटतं दही फाटले. सॉरी सॉरी सॉरी, फाटलं दही है ना?
भाजीचा चमचा नाही नाही.
नाही, दही घट्ट ठेवले म्हणजे नाही नाही.
ती तशीच दिसते.
आणि ही आहे वालाच्या बिरड्याची भाजी, जी आपण आज जो मसाला केलाय त्याच्यापासून बनलेली आहे. अजून काही ऍड केलंय होतं तो आपल्या मसाला व्यतिरिक्त यात?
नाही, कोथिंबीर.
काय वाटतंय, कसं आहे सुहास?
Nice, very nice.
आम्ही टेस्ट करणार आहोत थोड्या वेळाने, आमचा उपास आहे सगळ्यांचा. सो थोड्या वेळाने टेस्ट करून पण नक्की बघू आणि सांगू सुद्धा. तर मंडळी आता आम्ही स्वामींच्या पुढ्यात नैवेद्य ठेवलंय आणि नैवेद्यात श्वेताने ही खीर सुद्धा केली आणि आपल्या मसाल्यापासून बनवलेली पहिली भाजी आणि पहिला मान स्वामींचा, म्हणून आम्ही अजून टेस्ट नाही केला. आता आम्ही जेवायला बसतोय, जेवून झाल्यावर सांगतो कसं झालंय. आणि हा सगळा मसाला सोल्ड आउट आहे. सो नेक्स्ट बॅच मंगळवारच्या याला पॅकिंगला असेल. आता हा व्हिडिओ मी उद्या अपलोड करतोय आणि मसाला माझा त्याच्या आधीच झालाय सेल. मी आधी कोणाचे पैसे घेत नव्हतो, पण मसाल्याच्या सुवासावरूनच लक्षात आलं की आपण आता पैसे घ्यायला हरकत नाही. सो 31 किलो 500 ग्रॅम मसाला सेल झालेला आहे. राजवीर धावा भागो, 3000 किलो के लिए कैसा भागेंगे, ऐसा भागेंगे. कसा या दाग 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 दाग. तर मंडळी जेवायला बसलोय फायनली. गरम गरम भाजी आहे आणि चपाती आहे. देवा, परीक्षा आहे परीक्षा. श्री स्वामी समर्थ. खूप छान झालंय, अगदी झणझणीत आहे.
तिखट आहे म्हणजे हे कमी घालून पण तिखट आहे.
येस, तुला पण आवडेल. ॲक्च्युली मला उपवास भात खाऊन सोडायचा असतो, पण मला कंट्रोल नाही झालं. म्हटलं कधी तुम्हाला,
नेहमी नेहमी ताट पुढे झालं की उपवास असाच सोडतात घाई घाई.
हां, कधी म्हटलं तुम्हाला ते रिव्ह्यू देतोय. आहा, परफेक्ट परफेक्ट. आई पप्पा ग्रेट.
सोड रे, धर, हे घे.
आता एकदा नॉनव्हेज बनवून दाखवेन आणि मोजमाप आपला आता कायम हेच राहील. सो जेव घेवा. तर म्हणजे रात्रीचे 11:45 वाजलेत आणि आम्ही आलोय दत्तांच्या मंदिरात. बाबाला माझ्या आली झोप. चला, गुरुदेव दत्त. आणि आमच्या हरकुळ गावातलं दत्तांचं मंदिर आहे. इथे ही दिंडी चालू आहे, पालखी दिंडी. समोर महिला वर्ग बसलाय आणि थोड्या वेळाने इथे दशावतार नाटक सुद्धा होईल. इथे प्रसाद आणि देणगी.
ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.
तर जत्रेत दुकानं लागली आहेत. राजीवसाठी काय घेतलंय? बॉल घेतलाय. इथे खाजेची पण दुकानात पुढे तिकडे लहान लहान मुलांची खेळणी. बाबा माझी एलिया झोप, त्यामुळे आमका जाऊ आता घरी. आणि हे ते आमच्या दत्तांचं मंदिर. चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही जत्रेत काल जास्त वेळ नाही थांबता आलं, कारण राजीव खूप चिडचिड करत होता आणि गरम पण होत होतं, काल थंडी नव्हती.
झोपेला आलेला आता. अजिबातच थंडी नव्हती काल.
सो श्वेताने आता इथे घरच्या घरी हे असे मेदूवडे तयार केलेत, हे बघा. सो आता आम्ही मेदूवड्याची न्याहारी. सो मी पण लग्नाला दुपारी जेवायला जाईल असं म्हणतो तर आहे, बघूया. तर म्हणजे आता माझी न्याहारी झाली आणि आई, आजी आणि पप्पांसाठी श्वेताने मेदूवडे दिलेत, ते घेऊन चाललोय. मग आईला घेऊन यायचं फोंड्यात, लग्न अटेंड करायचं आहे आणि मग आपला आजचा दिवस अजून काय बघता येईल ते बघूया आणि मग पॅकअप करूया. ओके मंडळी, तर आईला घेऊन आलोय लग्नाला. पप्पा तिकडे श्यामा काकाचं काम करतायत, ते बोलले आईला घेऊन जा. आणि बऱ्याच टायमानंतर कोणाचं लग्न अटेंड करतोय आणि आपल्या एका खास माणसाचं लवकरच साखरपुडा होणार आहे, त्याचं नाव लवकरच सांगेन. आई जेवणार आहेस काय? नाही, छे डाईट. चला शुभेच्छा देऊया, जेवूया आणि घरी जाऊया.
असे हात ठेवायचे. हा असे लागलं लगेच इकडे तिकडे इकडे तिकडे वळवळायला लागला. हात तोंडात नाही घालायचा, बघतोय सगळ्यांना. नाही कोण रिकामी नाही. आव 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 आव. तुला होणार. आव आव आव. नको अच्छा अच्छा नको. मग कशा पाहिजे.
तर मंडळी संध्याकाळ झाली आणि लग्नावरून आल्यानंतर छान जरा एक झोप काढली, बरं वाटलं जरा. आणि कोणत्याही कार्यक्रमाचं बाहेरचं जेवण असलं की ते अंगारच येतात, अशी म्हणच आहे. आणि असं काही दुपारमध्ये काही प्लॅन नव्हता, कारण काल जो आपण सगळा मसाला पॅक केला आहे आणि बाकीचं म्हणजे फक्त मसाल्याचीच ऑर्डर नाही तर सोबत अजून बऱ्याच गोष्टींची ऑर्डर आहे. म्हणजे काजू आहे, त्यानंतर घावणे पीठ, कुळीथ पीठ, वडेपीठ, कोणाकोणाचं गावठी तुपाची ऑर्डर आहे. मग ते सगळं सामान आता मी संध्याकाळी जमा करणार. आता मी हा ब्लॉग इथेच थांबवतो आहे. श्वेताची मीटिंग चालू आहे आणि आता तुम्हाला मसाला कायम भेटणार जोपर्यंत पाऊस येत नाही. आणि पाऊस गेल्यानंतर पण कमीत कमी पावसाचे 2-3 महिने तरी मी तुम्हाला मसाला देईन, इतका मसाला मला बनवून ठेवायचा आहे. बाकी चव अप्रतिम आहे. ज्यांच्या ज्यांच्याकडे आता मी पहिला स्लॉट पाठवतो आहे सगळ्यांचा व्हिडिओ थ्रू रिव्ह्यू घेणार आणि तोही आपल्या व्हिडिओत वापरणार. म्हणजे तुम्ही ज्यांनी आता मसाला मागवला आहे ते सगळे आपल्या चॅनलवर दिसणार आहेत. आता ते येत्या 5-6 दिवसात मसाला नक्की कसा बनतो आणि आम्ही कसा बनवतो याचा व्हिडिओ मी उद्या किंवा परवाच्या भागात दाखवेन, कारण पुन्हा एकदा 60 किलोची ऑर्डर आलेली आहे. यार आता काय तुमचे आशीर्वाद आहेत. सो पप्पा आता सज्ज झालेत, कदाचित उद्याच भाजायला घेऊ आणि संडे आहे परवा, मग संडेला तो मसाला कुटेन. आणि आम्ही आचिनात सगळं आता नांगरून ठेवलं आहे, फक्त 20 तारखेनंतर तिथे पाणी सोडणार आहेत. मग आपल्याला तिथे जाऊन कुळथाची आणि भाजीपाल्याची शेती करायची आहे. बऱ्याचशा गोष्टी लाईनअपमध्ये आहेत आणि आपल्या एका जवळच्या माणसाचं लग्न आहे, साखरपुडा होतो आहे. सो आता तो कोण आहे काय आहे हे तुम्हाला येत्या आठवड्याभरात बघायला भेटेल. आठवड्याभरात 10 दिवसात तर नक्कीच बघायला भेटेल. संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मसाला हवा असेल तर कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे 7738002260, हा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय करा, मी स्वतः तिथे रिप्लाय करतो.
संपूर्ण डिटेल तुम्हाला तिथे भेटून जाईल. बाकी लाईक केला असेल तर लाईक करा. आपल्या पवन दादाला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा, दादा वहिनीला. बाकी भेटू उद्याच्या भागात. तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सोयीन राहा आणि लिंक शेअर करू विसरा नको. तुमचं एक शेअर आपल्या माणसाक अजून एका माणसापर्यंत पोहोचवता. सो लिंक शेअर करत राहा.